उत्तर प्रदेशामध्ये उद्घाटनानंतरही अजूनही सात विमानतळं ही विमानसेवेपासून वंचित आहेत. ही विमानतळं बंद आहेत. उत्तर प्रदेशात विकासाच्या नावाखाली विमान वाहतूक क्षेत्रात मोठ्या घोषणा करण्यात आल्या. राज्यभरात अनेक नवीन विमानतळांचं भूमिपूजन आणि उद्घाटन मोठ्या थाटामाटात झालं. मात्र प्रत्यक्षात पाहिलं तर उद्घाटन झालेल्या सात विमानतळांवर आजही विमानसेवा सुरू झालेली नाही. लाखो रुपयांचा निधी खर्च करून उभारलेली ही विमानतळं आता बंद अवस्थेत पडून आहेत. काही ठिकाणी आवश्यक मंजुरी न मिळाल्यामुळे तर काही ठिकाणी एअरलाइन्स कंपन्यांना पुरेसा प्रवासी प्रतिसाद न मिळाल्यानं उड्डाणं सुरूच झाली नाहीत. स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांच्या मते या विमानतळांचं उद्घाटन केवळ राजकीय प्रदर्शनासाठी करण्यात आलं का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण सेवा सुरू न झाल्यानं रोजगार, पर्यटन आणि स्थानिक विकासाचे स्वप्न अद्याप अपुरेच आणि अधुरेच राहिलेले आहे. तज्ज्ञांच्या मते केवळ रिबन कापून विकास होत नाही. जोपर्यंत नियमित उड्डाणं, पायाभूत सुविधा आणि व्यवहार्य योजना तयार होत नाहीत, तोपर्यंत अशा प्रकल्पांचा उद्देशच फोल ठरतो. त्यामुळे अशा पद्धतीनं उत्तर प्रदेशामध्ये सात विमानतळांचं उद्घाटन झाल्यानंतरही ती बंद अवस्थेत का आहेत, इथून विमानसेवा सुरू का झालेली नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते नागरिकांना पडत आहेत.